इचलकरंजी येथील घटस्फोटित महिलेशी लग्नाचे व राहण्यासाठी घर घेऊन देण्याचे आमिष दाखवून वारंवार बलात्कार करून जीवे मारण्याची धमकी देत जातीवाचक शिवीगाळ करून सुमारे चाळीस लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सतीश बाळासो फडतारे, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर दोन एन, चारशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदविण्यात आला असून आरोपीला अटक करून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले होते. तब्बल एकवीस दिवसांच्या तुरुंगवासानंतर बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट आर आर बांदार यांच्या युक्तिवादानंतर माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपीला सशर्त जामीन मंजूर केला. न्यायालयाने खालील अटींवर जामीन मंजूर केला आहे. आरोपीने पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक बंधपत्रासह तितक्याच रकमेच्या जामीनदाराचे बंधपत्र सादर करणे आवश्यक आहे. आरोपीने आठवड्यातून तीन वेळा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर राहणे बंधनकारक आहे. फिर्यादी व साक्षीदारांवर कोणत्याही प्रकारचा दबाव आणू नये. फिर्यादी तसेच साक्षीदार राहत असलेल्या ठिकाणी जाण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच खटल्याचे कामकाज पूर्ण होईपर्यंत न्यायालयाच्या परवानगीशिवाय इचलकरंजी न्यायालय क्षेत्र सोडता येणार नाही. सदर प्रकरणामुळे परिसरात मोठी चर्चा रंगली असून न्यायालयाने दिलेल्या अटींच्या आधारे तपास सुरूच आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.